निल्या मग आजकच होय.
अरे नसेल गेला बाहेर त्यांनी.
निल्या आजकच होय.
हो this guy is water पडिंग ऊपर से वॉटर मिलन.
कशी पावसान पार्टी करायला चालल्या. पार्टी लागल्या बरं यो बघ झोपले
पार्टीला पोराने झोपली बघा.
यो.
नाचत
पैसे पैसे का मग थांबणार
माणसाचे चष्मा. याला पेडगावला नेलता, गटपास झालेला, पण सेमीला बकासूरच्या गटान मार खाला, थोडक्यान गेली. आणि हे मालक झोपलेले, तर त्यांना उठवायला लागायला लागले इकडे. आज पार्टीला जायचं आहे तरी पण. आणि यो एक मालक भावेश उमेश सोरकादे. इकडे निंबू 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 तोडून घेतात.
मीठ नाही ना घेतला, मसाला बिर्याणी करू शकतो.
हा तर काय निंबू इकडे घेतलेला आहे, इकडे निंबू लागलेला आहे.
कुठे
तर आता खुडून घेतो.
खुडत ना तुला परवाला नाही तोराला चांगली निंबू तोराला चांगली
लिंबू चोराला
निंबू घेतलेला आहे. अजून एक आहे काटत असता रोशन.
काटे नाही जे. अरे वरच्या टाक ना.
तू जा ना, तू जा ना.
अरे यो बघ
यो बघ, यो आतमध्ये यो बघ काटन बघ.
दिख रहा है, दोनच आहेत वाटते.
तो तिकडे एक तो बघ,
अरे निंबू करतो सर.
तो एक तो बघ तिकडे आतमध्ये. त्यांनी यांनी आवड्याला लागला असता.
हो आंबो बरोबर होता नाही निंबू नाही चोरताय.
लिंबू चोरला बरोबर.
झालेला आहे सगळा हिशोब रेडी पण झाला काय?
कॅश मध्ये
हा
चला म्हणजे
हाय ओके का सगळा?
चला भिजलो ना, भिजलो आता के खाली चुला भेटला उद्याला.
पेट्रोल विट्रोल एकदम ओके मध्ये.
बाई नाही का चाललं? ए नाही का चाललं? हे सामान नाही
तू चालवशील?
सामान नाही ते ठेवायला बरोबर.
प्लॅन होता शेतावर जायचा,
घरात कोण नाही ना त्यांच्या?
गाईज, आता निघाला आम्ही.
तो पहिला ये
कुठला? नाही जरा इमर्जन्सी म्हणजे आईला तर नाही.
बायलाचा गोटा गावली आम्हाला.
बैला अरे मागचा माणूस आहे ना तपावाला. त्या आईला तर ना मागचा माणूस आहे ना.
नसतो ते लाईट जे होल जे हो.
होल होल
बोल बोल जागा बोल.
याला ते
त्या आईला मॅट ठेवली का?
ओल्ड किंग बादशाह
तुला हा काम येऊ घाणा कुठं पहिले नंतर दाखव का
सगळा सगळा
आणि तुफान.
ते सगळे ये या
तुला
बिसलर नेला यायला लागेल, नाही तर याला रेव बी चारतान.
घेऊ नाही एल पी माईल डबा ना, एल पी माईल शंभर वाला या.
यो यो बरोबर आहे सर.
ये माशा पुसू बाहेरचा पुसायला लाव.
चला राहू दे इथं.
टोपा उचल, टोपा उचल, ना त्याच्यावर चप्पल चपली येऊ नका आता पाय येऊ.
अंडे इथे येत नाही.
इथे इथले फार्म हाऊस बुक केले आहे अन्नातवाडा.
<laughs>
ते आपल्या मिल्या त्याची इटातले सांगतात.
आता हे झाल्यान सामान आणायला
अनुज इटा ते इटा इटा मैल म्हणा लाईक अठरा.
आता रोखू नको ना.
सांग मग तुला टुबॉक
किंग फिशर एल पी माईलचा डबा हे एक शंभर वाला भावेश घेऊन ये.
टुबॉक सांग एक.
क आला कांदा
कांद्यावर आला
कांदा खाला.
ना यान काळजी आहे त्या आयला तुम्ही ते होते.
जे भेटेल सगळा. टेटे बी चांगले.
चालू गेले टोपला असा ह्यो एक लवलेला लोकेशन
आईला तुम्ही
हो का
कसना अरे
रे नाही गे.
खरंच नाही तो आलतो
वारे नाही लवल्यावर
धर
हो मग काय लावायला पाहिजे.
चालती माती
हे नाही हो पाणी जे ना लाव ना माती इथं ते
जा तिथून इथं माती दिसते तुला कुठे?
मग दगडा धरणान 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 आलो पाणी घेयाना.
चिक चिक चिखलाची माती आहे, धावून धावून माती लावायची. ए पहिले धाव,
या ग खांद्यावरी बोल
पहिले धाव त्याला, मग खालच्या मातीला. हा त्याला पहिले इचर म्हणा ना माहिती
खाना खांद्यावरी बोलते नवरा कोणाला.
येतील ना सगळा
मी दाखव ना जरा.
बरोबर आहे, व्हिडिओ तर देतीलच ना एक हजार
लाकरला.
ही आमची पोळी.
दीड हजार. अरे इथं डोंगरी ये.
हॅलो हॅलो, आणू संचयतून येताना तो त्यांचा साऊंड आण आणू चांगले आणू साई कुठ कोणत्या रंग दिले सामान? हो तो आरवेनची येतं ना ती गाडी का
मी येताना नसता आणला, एक बोललो पण नाही.
ल ल
नाव घेतला ना त्या पोळी असते एक्झाम द्यायला.
सात दारारा नुसतं बैलांचं गाणी ना.
बोर्ड आपल्याला एक्झाम
हो चरवळकर.
त्यांनी घेतला नंबर, नाव घेतला, मामी गेलो गेलो गेलो.
याने अंडे आणले बदकाची
बदकाचे बदकाचे.
आणि यो रोहन आलेले आहे. यो करीला गेलता. याला वाटते मी का मुकेश अंबानी आहोत असा ग होता खात तो बघ बेकार रे. न यो कुक न यो बघा लपून लपून खातो यो. त्याला वाटला व्हिडिओ मध्ये दिसणार नाही म्हणून.
अरे किती होतं पस्तीस ना. आता काय बोलत नाही आम्ही.
भावेश हे बाई या पोऱ्याने लपून लपून घाललं अर्ध. यो यो गाणी लावी ना आधे नाही हे बोलतं मना नाचाचाच बोलतं आता लोलून बोलते इथं. लास्ट पाणी भरला तरी चालेल नाही यो सांगते मी. इथं आग पेटवायला घेतले बी याला काही आग पेटे नाही. नाही यो बघत इकडे मजा ही काही मेहनत करी नाही काही यो. तिथे एक माणूस कमी आमचा दादा, त्याचा दादा म्हणून आहे. नाही यो एक याला काही आग पेटे नाही.
हे देव्या मी बोललो उद्या कंट्रोल जाऊ. मी बोलतो नको बोलतो दररोज बाहेर असतो.
सकाळची उठून याला का कंट्रोल. रोजा उतरून पण नाही रे चाल.
दिले गावसर पाठी
काय काय आलोय आम्ही बघू शकता आता आता पार्टी लावलाय आम्ही. अरे आवरा आलो त्या कुठं होता? अरे ब्लॉग बनवा दे मोबाईल त्यावर.
Like it, like it.
आता काम चालू आहे आमचा, अंडा फ्राय करायचा आहे. तर चिकन चिकन धुवायला घेतले, जल्दी जल्दी धुवा रे माणसांको. हा याला कटाला आले बघू शकता. यो सामान घेऊन आलेले थंडा. यो डगरा जमा करायला गेलता, डगरा जमा करायला यो. याला काम धंदा नव्हता दुसरा काय नाही. यो याला डान्स सुचले नुसता.
घाटावला माणूस आहे हो.
पाण्यागारी चाललो, पाण्यागारी चाललो तो. यो यो कोंडेश्वरला गेलता, त्यांनी पाण्यागारी बोलते, यो अभी नाही बाद में देख बोलते, बाद में
कॅमेरे हातीच नाही हो.
ना बोलतो. मग थांब थांब बोलतोय, नंतर दाखव जाऊ ना. मुतकारा उठतोय आता धंबला ना गाडी बोलतोय इकडून जाता झालं तर ना मुतकारा उठून नाही घ्यायचा. सांगा बाबू भाऊ. पापलेट भाऊजा यो, पापलेट भाऊजा यो बघा चिकन त्याला घेतले आणि चिकन तलता तलता आणि पाच पीस तरी खाल्लं याने बघा चकल्या खायला घेतल्या. गावाच्या पहिलीच सुरुवात यांनी करायला घेतली. हे बघ आता लपून ठेवलेलं आहे पाकिट.
आता बरोबर आहे, काही करू नको तू. काही आगलाय.
ये बोलतो मला टेन्शन आले. जिरा सोडा मार के बोलते धक्काधक.
भाऊ पण चालले.
इकडे लय वाईट परिस्थिती आलेली आहे. कांद्या आणि चटणी मिक्स करून खातोय.
कांदा तवराच काही ना काही वायपर
हे बघ याने हॅपी बी घेतले प्याला, चकल्या विकल्या नाही इकडे कामं करतात. त्यांचा विचार नाही करायचा आपण, आपला आपण घ्यायचा करून खावाचा पियाचा खपतील तेव्हा त्यांना द्यायचाच राहिलेला.
मंगलला शिवा हाकतान.
पाणी रेडी नाही झाली.
पाणी तालपत्री डोक्यावर खालती बसता
झिरो पॉईंट सहा मध्ये का व्हिडिओ करले का माकरा? अख्ख्या व्हिडिओची क्वालिटी घालू ना.
करतोय. किती आवरे जवळच्या मग करशील
जावलच्या मग तुला लांब जा बोले तर तुला नाही भेटला तरी काय.
तू ए असा. हे मिनी ठेवलेली तिथे ती.
वो सब जगह गाडी लेके ना नीचे आती भाई ना पाठी आती नीचे.
अशीच बोलते ना ती डोकरी गाणी. ती डोकरी अशीच बोलते ना गाणी. अरे मी डोकरी अशीच बोलते ना ती गाणी सुरताचा.
पाठी आणून दिवस चालले.
पुरण आणायला लागेल आता.
आपल्याला धंदा नाही टाकायचा, फक्त खायचा आहे. तो घरच्या शिवा ऐकतो होते आवरे मोठी पाठी आणल्या.
बरं कामा येतील ना त्यांना इथं.
मग आता मारले जिरू ग.
अरे ते पेटले विकणार रे.
कोयता अंदा दे इकडे.
तुमच्या आधी
कोयता आणता ना रे, असं नाही तर.
नाही पडता.
आई इतरा बाचा मग हे गाडी का बंद केला रे?
पाठी चिरताना लागला काय?
याला त्या लालच लागता.
हे बघ, इकडे इकडे जात.
राइस डाल के लेना, उसमें पानी डालना पड़ेगा.
मग का आला कावांच्या क चालले वा? मग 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 सांगता यांचे वाटलं होतं.
ए रोहित, यान टाक ना. मला लो. लय उकलले रोहित, वाटतो तो.
मोठे बाया की जय.
टाकू का? लय उकलले रोहित.
ते लावून टाका याच्यावर यान. ते पेटतील लगेच ना.